सिंदखेड राजा ते मेहकर या महामार्गावर ट्रक पलटी होऊन ड्रायव्हर जागेवरच ठार. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे राहेरी बुद्रुक सिंदखेड राजा प्रतिनिधी विठ्ठल देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार इथून गावालगत या राष्ट्रीय महामार्गावर आज सकाळी 8 वाजता संक्रांतीच्या दिवशी जालनाकडून मेहकरकडे जाणारा ट्रक पलटी होऊन ड्रायव्हर जागेवर मरण पावला. या ट्रकमध्ये रिकामा शिशा घेऊन जात होता. अपघात एवढा मोठा होता की राहेरीजवळ काही अंतरावर एका लहान पुलाचे कठडे तोडून निघाले असता लोखंडी कठड्याचा तुकडा ड्रायव्हरच्या पोटात घुसला व ड्रायव्हर जागेवरच मरण पावला. या ट्रक ड्रायव्हरचे नाव हरिओम शर्मा, वय वर्षे अंदाजे 52 असून हा मध्य प्रदेशमधील लटेरी येथील आहे. ट्रक क्रमांक RJ 11 GC 1190 हा आहे. ही माहिती किनगाव राजा पोलीस स्टेशनला कळताच ठाणेदार दत्तात्रय वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली चौधरी, मुंडे, बारगजे हे कर्मचारी तात्काळ हजर होऊन वाहतूक सुरळीत करून दिली. पुढील तपास ठाणेदार दत्तात्रय वाघमारे हे करीत आहेत.